मित्रांनो, हे गाव तुम्हाला दिसत असेल, हे बघा पूर्ण जुन्या प्रकारचं गाव आहे. हे तुम्हाला दिसतंय का बघा, जुन्या प्रकारच्या बिल्डिंग आहेत. आता या गावात आपण एंटर केलेलं आहे. महाळुंगे पडवळ असं या गावाचं नाव आहे आणि आतमध्ये आपण आता स्मारक बघणार आहोत. मित्रांनो, हे गाव आहे सईदवाडी हे गाव आहे आणि इथं आता आपण बघणार आहोत. हे बघा छोटंसं गाव आहे आणि इथं त्यांचं निवासस्थान आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा सुंदरसं छोटंसं हे गाव आहे आणि आता आपण या गावात एंटर केल्यावर आपल्याला हे दिसेल मित्रांनो. मित्रांनो, सईदवाडीमध्ये एंट्री करणार आहोत आपण. तुम्हाला कॅनल दिसत असेल बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का हे सईदवाडी. बाबू त्यांचं सरनेम असेल त्याच्यावरून हे नाव आहे सईदवाडी. आणि हे बघा इथं निवासस्थान सईदवाडी एक किलोमीटर हुतात्मा बाबू गेनू स्मारक. आणि हे मित्रांनो हे चिन्ह आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा नारायणगाव रोड असेल, हा नारायणगाव रोड असेल. हे चिन्ह वगैरे दिलेले आहे आणि खाली लिहिले आहे स्वातंत्र्याच्या इतिहासाला अखंड घडवी सुवर्णभूमी दिव्य संस्कृती इथं नांदते अशी वंशी अनेक धर्मी. आता आतमध्ये आपण एंट्री करणार आहोत. आता तर बंद आहे. हे बघा हे त्यांचं घर आहे, वाडा आहे. हुतात्मा बाबू गेनू सैद निवासस्थान आहे मित्रांनो. हे बघा हे तुम्हाला दिसत असेल, हा त्यांचं निवासस्थान आहे. जतन करण्यात आलेलं आहे इथं. आता काय हे सध्या कुलूप असल्यामुळे ना पूर्ण तुम्हाला दाखवू शकत नाही. तर मित्रांनो हे गाव हा हे त्यांचं निवासस्थान इथं लिहिले गेलेलं आहे. त्यांचं जन्मगाव पण हेच म्हटलं जातं. आता सईदवाडी महाळुंगे पडवळ इथं आले ना तुम्हाला तर हे गाव दिसेल, हे तुम्हाला दिसत असेल. एक छोटंसं गाव आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
हा रस्ता कुठं जातो?
नारायणगाव.
नारायणगाव जातो का? नाही मी व्हिडिओ काढतोय यांचा.
फोटो काढ बाबू गेनूचा.
हा हा बा का जन्मगाव बी हेच होतं का?
हा मग कोणतं माळुंगे गाव हेच
हेच हेच हां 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 सईदवाडी.
सैदवाडी एकच आहे, वाडी एवढी एकच आहे.
सईदवाडी वेगळी होती का? असं आहे का? वाडी होती का?
हा वाडी होती.
हां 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 हां. तर मित्रांनो हे त्यांचं
ते त्यांचं आहे ना तुझ्या पुतण्यांचे आहे ना, आता इकडे गेले
हां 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 अच्छा, इथंच राहायचे ना ते?
कुशाबाद. हा पहिले जुन्या काळात राहायचे इथे.
अच्छा. <laughs>
आणि मग ते जसं मुंबईला गेला, इकडे तिकडे गेला, थोडंसं नोकरी लागले, मग ते तिकडेच राहू लागले.
हां राहू राहिलं गेले.
खोले गेले.
तर तर बाबा भेटले होते स्थानिक बाबा. बाबांचं बरंचसं वय मित्रांनो. बाबांनी छान माहिती दिली की ते इथंच राहायचे बुवा. फार पूर्वी म्हणजे आठवत नसेल. ही सईदवाडी आहे, हे महाळुंगे पडवळमध्ये येतं ना बाबा हे?
सैदवाडी. हा, माळुंगे पडवळ.
तर त्या ना बाबा, हा जतन केला गेला ना बाबा.
नाही, नवीन थोडंसं केलं यांनी बरं का.
हम्म, असं आहे का?
हे काय कौलं बिवलं बदलले.
ठीक आहे, चालेल.
चालू का?
हो हो. हे वाडा खूप छान आहे मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता. असा वाडा तुम्हाला पुण्यात कुठं नाही मिळायचा. थोडंसं त्यांनी रिनोव्हेशन केलं असेल बहुतेक, करायलाच पाहिजे. तर हे जुन्या प्रकारचं गाव आहे, हे तुम्हाला दिसतंय का? या गावात थोर क्रांतिकारक बाबू गेनू हे राहायचे.
कुठे गेली चावी दे ना. सकाळी
तर मित्रांनो, जे काका आहेत ते शहीद महान क्रांतिकारक बाबू गेनू यांचे ते पुतणे आहेत. काका, नाव काय तुमचं?
किसन कुशभाऊ सईद. आतमध्ये जाऊ ना, आतमध्ये जाऊ ना.
असं हो, मला तुम्हाला भेटून आनंद वाटला. तुमचं पूर्ण नाव काय आहे?
माझं नाव किसन कुशभाऊ सईद.
असं आहे का?
हां.
जसं आता शहीद थोर क्रांतिकारक बाबूजी गेनूजी सैद यांचं जसं पूर्ण देशभर नाव आहे, जगभर पण त्याचं नाव आहे, या गोष्टींचा तुम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो.
नक्कीच.
असं आहे का? जेव्हा तुम्ही बाहेर कुठं जातात तुम्ही सांगता तुमची ओळख?
हो, लोक आपुलकीने विचारतात.
असं आहे का? आपुलकीने विचार, जसं मला आनंद झाला तसा.
हो. हां.
<laughs> ठीक आहे, चला आता वाडा बघू आपण.
<laughs> हां हां.
कारण म्हणजे काका आले आत्ता आणि काकाने लगेच मला ना चाबी ते इकडून घेऊन आले, नाही तुम्ही बाहेरून गेटवरून जाणार होतो. चला काका.
हो.
तर मित्रांनो, तिथं निवासस्थान लिहिलेलं आहे. शूज बाहेर काढणार आहे मी, चप्पल वगैरे शूज वगैरे जे असेल ते आम्ही बाहेर काढून घेणार. ही पवित्र जागा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. वाडा आहे, हा वाडा थोडा नवीन बनवला गेला आहे ना, पहिला होता थोडा.
हो हो, पहिल्या जुनं घर असंच होतं.
अरे वा, बघू शकता मित्रांनो किती सुंदर वाडा आहे. हे बघा, जबरदस्त वाडा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. जुन्या प्रकारचा हा वाडा आहे. तर तुम्ही जेव्हा आतमध्ये एंटर करतात, हुतात्मा बाबू गेनू सैद जीवन कालावधी सन एकोणीसशे आठ एकोणीसशे तीस. मित्रांनो, इथं पूर्ण त्यांचा इतिहास हा दाखवला गेलेला. जुन्या प्रकारचा वाडा हा बघा मित्रांनो असा होता. हा जुन्या प्रकारचा वाडा आहे. महाळुंगे पडवळ येथील हुतात्मा बाबू गेनू यांचं मूळ घर. ठीक आहे, वाडा तसाच आहे मित्रांनो, थोडंसं रिनोव्हेशन केलं गेलेलं आहे, काळानुसार करावं लागतं. हे बघा मित्रांनो, त्यांच्यावर अत्याचार ज्या गोष्टी या कसा केल्या गेल्या होत्या या गोष्टींचा त्यांच्यावर प्रभाव झाला होता. हुतात्मा बाबू गेनू यांची भावजड आहे कैलासवासी कासाबाई कुशाबाई सैद अठराशे आठ एकोणीसशे पंच्याण्णव. मित्रांनो, कालखंड फार जुना आहे, तुम्ही पाहू शकता. ही जुन्या प्रकारची खिडकी आहे आणि ज्यांना आपण नतमस्तक होतो असे ते हुतात्मा बाबू गेनू सैद यांचं इथं भली मोठी एक प्रतिमा लावलेली आहे. खाली बघा मित्रांनो,
थोर देशभक्त हुतात्मा बाबू गेनू यांनी स्वदेशी आणि किसन कुशाभाऊ सईद, हुतात्मा बाबू गेनू यांचे थोरले बंधू कुशाभाऊ गेनू सैद यांचा मी मुलगा. हुतात्मा बाबू गेनूंचा जन्म ह्याच निवासस्थानामध्ये झालेला आहे. हे निवासस्थान हुतात्मा बाबू गेनूंचं निवासस्थान म्हणून महाराष्ट्र शासनाने दोन हजार आठ साली ज्या वेळेला हुतात्मा बाबू गेनू जन्मशताब्दी महोत्सव साजरा केला त्यावेळेला महाराष्ट्र शासनाने याचे निधी उपलब्ध करून करून दिला आणि त्यानंतर या ठिकाणी निवासस्थान त्याच स्वरूपामध्ये पुनर्बांधणी त्याची केलेली आहे. हुतात्मा बाबू गेनूंचा जन्म ह्याच वस्तीमध्ये झाला. ह्याच वस्तीमध्ये लहानचे मोठे झाले, परंतु ज्या वेळेला ते तीन साडेतीन वर्षाचे होते त्यावेळेला त्यांचे वडील एकोणीसशे बारा एकोणीसशे बारा साली त्यांचं निधन झालं. ते त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांची आई कोंडाबाई यांनी आपला मुलगा कुशाभाऊ आणि बाबू गेनू आणि मुलगी नामाबाई यांना घेऊन मुंबईला गेली आणि त्या ठिकाणी हेलपाटी करून ते आपले उदरनिर्वाह करायला लागले. आणि त्यानंतर हुतात्मा बाबू गेनूंचे मोठे बंधू म्हणजे माझे वडील हे थोडेसे मोठे असल्यामुळं त्यांना पण गिरणीमध्ये नोकरी लागली आणि हुतात्मा बाबू गेनू त्यावेळेला एकदम लहान होते, परंतु जसे जसे ते मोठे होत गेले तसे तसे काही दिवस त्यांनी गिरणीमध्ये काम केलं, काही दिवस गोदीमध्ये काम केलं, परंतु त्यांचं स्थिर मन हे महात्मा गांधींच्या जी स्वातंत्र्य लढा होता, महात्मा गांधींचा प्रभाव त्यांच्या मनावरती एवढा जबरदस्त होता का त्यांनी सर्व संसाराकडे दुर्लक्ष करून, स्वतःच्या जीवनाकडे दुर्लक्ष करून त्यांनी महात्मा गांधींकडून प्रेरणा घेऊन जमनालाल द्वारकादास, त्यानंतर कन्हैयालाल मुन्शी, वीर नरिमन यासारख्या त्यावेळच्या काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांच्या ते संपर्कात आले आणि त्यानंतर त्यांचा मुक्काम हा काँग्रेस कार्यालयामध्येच असायचा मोस्टली. आणि त्यानंतर तिथंच ते त्या कार्यालयाची झाडलोट करणं, प्रभात फेऱ्या काढणं, पत्रकं वाटणं हे पूर्ण वेळ काँग्रेसचे स्वयंसेवक म्हणून स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाले. आणि
एक जिवंत तुम्हाला इथलं मी हे उदाहरण तुम्हाला दाखवून देतो. जेव्हा आंदोलन झालं होतं आणि हे जो हा माल होता, हा बाहेर देशाचा माल होता मित्रांनो, तो भारतात आणला जात होता. त्यांना विरोध करण्यासाठी हे बघा ट्रकाच्या समोर ते खाली झोपले होते आणि त्यांना चिरडण्यात आलं होतं. चिरडण्यात आलं होतं ना काका?
हां हां
चिरडण्यात आलं होतं ना त्यांना ट्रक वरून घालण्यात. हे बघा, हे जसं तसं ते उतरवलं गेलेलं मित्रांनो तुम्ही पाहू शकता. हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बघा जबरदस्त आहे. हा जो इतिहास जेव्हा मी बघतो ना, अंगावर नक्की शहारे येतात. किती जबरदस्त आहे बघा. आंदोलन चालू होतं, हा आपला भारताचा ध्वज आणि इथून हे उदाहरण, हे जुन्या प्रकारची ट्रक आणि हे हुतात्मा बाबू गेनू हे झोपलेले आहेत. हे बघा मित्रांनो, आणि त्याच्यावर ट्रक चालला होता. इथं the times of India मित्रांनो, जुनं आपण न्यूजपेपर म्हणू शकतो. तिथं या गोष्टींचा एकोणीसशे तीस डिसेंबर तेरा एकोणीसशे तीसला या गोष्टी इथं वर्णन करण्यात आलेले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्यांनासुद्धा सांभाळून धरलेलं आहे या गोष्टींना. आणि मित्रांनो तुम्ही बघा हुतात्मा बाबू गेनू यांचं जी टी हॉस्पिटलमध्ये ट्रॅक्टरवरील फोटो. हे बघा, आपण नशीबवान आहोत, या गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा इथं पूर्ण पूर्ण इथं दाखवलं गेलेलं आहे मित्रांनो. मी तरी म्हणतो तुम्ही जर या गावात आले महाळुंगे पडवळ गावात तर या जागेवर नक्की भेट द्या. जास्तीत जास्त मित्रांनो हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे, कारण बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की हुतात्मा बाबू गेनू आहेत यांचं गाव हे आपलं महाळुंगे पडवळ म्हणजे पुण्यामध्ये, असं बऱ्याच लोकांना माहीत नाही. त्याचं सरनेम सईद आहे हे पण बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. हे बघा वाडा खूप छान आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे हुतात्मा बाबू गेनू यांचे पुतणे, मी तुम्हाला अजून एक वेळा सांगून देतो, हे आहेत आपल्याला. आणि तुम्हाला वाटलं असतं त्यांना, काका तुमचं नाव काय आहे?
माझं नाव किसन कुशाभाऊ सईद.
हां, तर गावात तुम्हाला काय नावाने जास्त हे टोपण नावाने ओळखतात?
मला के के म्हणून ओळखतात.
जर आले तर मित्रांनो काकांना भेट द्या. काका इथंच राहता ना तुम्ही, वाड्याच्या साईडलाच राहतात ना?
हो, इथेच हां, इकडे वरती राहतो. हां.
हां, काका काकांना तुम्ही तिथं नाव आता त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं तेवढं नाव जर सांगितलं काका तुम्हाला लगेच वाड्याची चाबी घेऊन तुम्हाला दाखवून देतील. धन्यवाद काका. काकांनी मला हा वाडा बघायला भेटला, मी त्यांना ते नक्की क्रेडिट देईल. <laughs> तर बघा मित्रांनो वाडा खूप सुंदर आहे. इथं आतल्या काही गोष्टी म्हणजे पारतंत्र्यात ज्या काही गोष्टी काही घडलेल्या होत्या त्या इतिहास इथं जागृत होतो. तर मित्रांनो या जागेवर नक्की भेट द्या. धन्यवाद काका.
बहिष्कार घालण्याची ज्या वेळेला मोहीम घेतली, म्हणजे आंदोलन पुकारलं, स्वदेशी मालाचा स्वीकार करा आणि परदेशी मालावरती बहिष्कार घाला, जेणेकरून ब्रिटिशांची आर्थिक नाकेबंदी क केली जाईल, म्हणून त्यांनी ते आंदोलन पुकारलं. आणि ते आंदोलन करत असताना महात्मा गांधींच्या आदेशाप्रमाणे ज्या वेळेला ज्या ठिकाणी गिरणी मा मँचेस्टर मिलमधून कपडा यायचा तो मुळजी जेठा मार्केटमध्ये तिथं ठेवाय ठेवले जायचा गोडाऊनमधून आणि तिथून ट्रकच्याद्वारे तो संपूर्ण देशभर वितरित केला जायचा. म्हणून त्याच ठिकाणी परदेशी मालाच्या कपड्यांच्या त्याच्यावरती बहिष्कार घालायचा, अडकवायचा, पिकेटिंग करायचं. हे ज्यावेळेला आंदोलन झालं त्यावेळेला हुतात्मा बाबू गेनूंनी एकोणीसशे बारा डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी त्या ठिकाणी ट्रक अडवला. त्यांचा ट्रकच्या अंगावरती ज्यावेळेला भा भारतीय ड्रायव्हर त्या गाडीवरती होता त्यांनी ट्रक चालवायला नकार दिला, म्हणून ते शेवटी ब्रिटिश सार्जंट त्या गाडीवरती चढला आणि त्या ठिकाणी बाबू गेनूंनी मी मरेन तरी चालेल परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये मी हटणार नाही, इंकलाब जिंदाबाद वगैरे घोषणा दिल्या. आणि त्यानंतर त्या ब्रिटिश सार्जंटनी बाबू गेनूंच्या अंगावरून गाडी घातली, परंतु बाबू गेनू तसूभरही हटले नाही आणि खऱ्या अर्थाने त्यांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी आपलं आत्मबलिदान केलं. एक सर्वसामान्य माणूस, कमी शिकलेला माणूस, शेतकऱ्याचा मुलगा, परंतु त्यावेळेला तरुणाईमध्ये एवढं जबरदस्त स्वातंत्र्य लढ्याबरोबर प्रेरणा होती महात्मा गांधींच्या व्यक्तिमत्वाची, त्यामुळे त्यांनी आपलं बलिदान केलं. आणि हुतात्मा बाबू गेनू हे स्वदेशी आंदोलनामध्ये रेकॉर्डनुसार एकमेव बलिदान एकमेव हुतात्मा आहेत. आणि मला फार अभिमान आहे का मी अशा घरामध्ये जन्माला आलो का ज्या ठिकाणी हुतात्मा बाबू गेनूचा वारसा आम्हाला जन्मजात मिळाला आणि त्याचप्रमाणे आम्ही आमच्या जीवन जगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचप्रमाणे समाजामध्ये जेवढे त्यांची प्रेरणा कशी जाईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत असतो. जन धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद त्यांचं मित्रांनो, त्यांचा आजही अभिमान आहे, कारण देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे बाबू गेनू यांचा आपण एक वेळी अजून प्रतिमा बघून घेऊ. हे बघा मित्रांनो, जन्म एकोणीसशे आठ, हुतात्मा बाबू गेनूजी सहित, आत्मबलिदान दिन बारा डिसेंबर एकोणीसशे तीस आणि आपला देश झाला आहे मित्रांनो एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य, म्हणजे ते बरेच वर्षापासून त्या आंदोलनात सहभागी होते.